पत्रकारावर हल्ल्याच्या निषेधार्थ तहसीलदारांना निवेदन. शेगाव तालुका पत्रकार संघ व डिजिटल मीडियाचे आयोजन. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध आणि पत्रकार हल्लाविरोधी कायदा अधिक मजबूत करण्याच्या मागणीसाठी शेगाव तालुका पत्रकार संघ व डिजिटल मीडिया संघटनेच्या वतीने दिनांक 22 सप्टेंबर रोजी तहसीलदार बाजड यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांना मान्यता आहे. समाजाचे प्रश्न जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम पत्रकार करत असतात. त्यामुळे त्यांच्यावर होणारे हल्ले हे थेट लोकशाहीवरील हल्ले आहेत. नाशिक येथे टोल पॉईंटवर 3 ते 4 पत्रकारांना अमानुष मारहाण करण्यात आली. या घटनेचा निषेध सर्व स्तरातून होत आहे. सदर घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून नाशिक पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असला तरी टोल वसुली करणारे AS multi services कंपनीच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल केला नाही. या कंपनीला ब्लॅकलिस्ट करून राज्यभरात कुठलाही ठेका देऊ नये, अशी मागणी करण्यात आली. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले की, नोव्हेंबर 2019मध्ये पत्रकार संघ संरक्षण कायदा अस्तित्वात आला तरी अद्यापपर्यंत 300हून अधिक पत्रकारांवर हल्ले झाले आहेत. त्यापैकी केवळ 43 प्रकरणातच पत्रकार संरक्षण कायदा लागू करण्यात आला आहे. सरकारकडून या कायद्याची अंमलबजावणी गंभीरतेने होत नसल्याचे स्पष्ट होते. त्यामुळे हा कायदा काटेकोरपणे लागू करावा, प्रलंबित प्रकरणाची चौकशी व्हावी आणि गृह मंत्रालयाने या प्रकरणाची समीक्षा करण्यासाठी समिती गठीत करावी, अशी मागणी पत्रकार संघटनेने केली आहे. तसेच जिल्हा स्तरावर पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती स्थापन करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही समिती जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या सचिवपदाखाली कार्यरत राहावी. त्यात वकील संघाचे अध्यक्ष आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांना सदस्य म्हणून समाविष्ट करावे, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर मराठी पत्रकार संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल उंबरकर, जिल्हा सचिव राजेश चौधरी, जिल्हा संघटक धनराज ससाणे, शेगाव तालुकाध्यक्ष नंदू कुलकर्णी, उपाध्यक्ष संजय त्रिवेदी, सचिव नितीन गरडे, कार्याध्यक्ष राजकुमार व्यास, ज्येष्ठ पत्रकार महेंद्र व्यास, डिजिटल मीडिया शहराध्यक्ष गजानन ददगाळ, उपाध्यक्ष शेख इस्माईल शेख इब्राहिम, तालुकाध्यक्ष विवेक शेगावकर, श्रीकांत कलोरे, प्रशांत इंगळे, प्रशांत खत्री, ललित देव पुजारी, राजवर्धन शेगावकर, मंगेश ढोले, आकाश वानखडे यांच्यासह अनेक पत्रकारांच्या स्वाक्षऱ्या आहेत. युवा क्रांती न्यूज, शेगाव.